सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्रातील दूध संकलन प्रक्रियेमध्ये आता मोठा बदल होणार आहे. शेतकरी दूध प्रक्रिया सेवा असोसिएशनच्या नाशिकमध्ये झालेल्या राज्यस्तरीय वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये दूध संकलन केवळ दोन वेळेत सकाळी आणि संध्याकाळी करण्याचा ऐतिहासिक ठराव पारित करण्यात आला आहे. नाशिक येथे आयोजित या सभेला मोठ्या संख्येनं सभासद उपस्थित होते. दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे. आलेल्या सभासदांचा सत्कार यावेळी करण्यात आला आहे. यावेळी सर्वात महत्त्वाचा ठराव म्हणजे आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दूध संकलन केवळ दोनच वेळेत होणार आहे. त्यामुळे दूध संकलनाची गुणवत्ता वाढेल, शिस्त येईल आणि शेतकरी व डेअरी चालकांना नियोजनबद्ध कामकाज करणं सोपं जाईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे.
आज शेतकरी दूध प्रक्रिया सेवा असोसिएशनची दुसरी वार्षिक सर्वसाधारण सभा नाशिक येथे अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली आणि या सभेमध्ये मागील वर्षी जे काही मुद्दे आमच्या सभासदांनी या ठिकाणी मांडले होते त्यावर पूर्णपणे संघटनेने काम केलेलं आहे आणि त्यातील जवळजवळ 95% म्हणण्यापेक्षा 100% मुद्दे आपण या ठिकाणी मार्गी लावलेले आहेत. आणि या वर्षी ज्या काही नवीन नवीन सूचना सभासदांनी आम्हाला सांगितलेल्या आहेत त्यासुद्धा आम्ही पुढील पूर्ण वर्षामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. या संघटनेमार्फत नवीन नवीन उद्योजक घडवणे, शेतकऱ्यांना चांगला दर मिळणे, शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये दूध उत्पादन कसं करता येईल या बाबतीत प्रशिक्षण देणे इत्यादी सर्व काम ही संघटना या ठिकाणी करत असते. आणि या संघटनेमुळं या ठिकाणी लोकांमध्ये आणि ग्राहकांमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या पद्धतीने जनजागृती झालेली आहे. त्याचा फायदा सुद्धा दुधाचे दर वाढण्यासाठी या ठिकाणी झालेला आहे. पशुखाद्याच्या बाबतीमध्ये सुद्धा खूप चांगल्या प्रकारे जनजागृती आमच्या या संघटनेने या ठिकाणी केलेली आहे आणि अशाच प्रकारे ही संघटना आमची काम करत राहणार आहे. यासाठी वेळोवेळी आम्ही प्रशिक्षण घेणं, वेगवेगळ्या महत्त्वाच्या लोकांना भेटणं किंवा अजून कोणतीही गोष्ट असेल तर ही सगळं करण्यासाठी आम्ही तयार आहोत. त्याचप्रमाणे सर्वांनी आज एकमुखाने जे काही पूरग्रस्त परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे त्यासाठी भरीव असा मुख्यमंत्री सहायता निधीला निधी देण्याचा निर्णय एकमुखाने या ठिकाणी घेतलेला आहे. त्यासाठी आम्ही लवकरात लवकर राज्यभरातून निधी गोळा करण्याचं काम ही जबाबदारी आम्ही वेगवेगळ्या आमच्या सगळ्या मित्रांवर दिलेला आहे आणि लवकरच ती निधी जमा करून आम्ही मुख्यमंत्री कार्यालयाकडे सुपूर्दही करणार आहोत.
संघटनेचे अध्यक्ष समाधान दादा हिरे, सचिव दीपक शेठ लांडगे पाटील आणि खजिनदार केशवजी शिंदे पाटील यांनी या ठरावाची काटेकोर अंमलबजावणी होईल असं स्पष्ट केलंय. याशिवाय सभेमध्ये पशुखाद्याच्या गुणवत्तेवर नियंत्रण, पशुधन विमा, शेतकऱ्यांना प्रशिक्षण केंद्रे, दूध भेसळीवर नियंत्रणासाठी प्रयोगशाळा तसेच शेतकऱ्यांना हमीभाव यासंदर्भात शासनाकडे मागण्यांचे ठराव करण्यात आले आहेत.
नमस्कार, मी समाधान साहेबराव हिरे, शेतकरी दूध प्रक्रिया सेवा असोसिएशन या संघटनेचा महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष असून आमच्या या संघटनेचा जो उद्देश आहे तो उद्देश म्हणजे शेतकरी बांधवांना योग्यपणे दर दिला गेला पाहिजे, त्यांना महिन्याला 3 पेमेंट झाले पाहिजे, त्यांचं पेमेंट व्यवस्थित सुरळीत झालं पाहिजे. आणि खास करून महाराष्ट्रातील जे आपले मराठी तरुण आहेत त्या तरुणांनी प्रत्येक तालुक्यामध्ये दूध व्यवसाय करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कसा सपोर्ट मिळेल, शेतकऱ्यांसाठी कशा ज्या नवीन नवीन योजना आहेत केंद्र सरकारच्या असतील, राज्य शासनाच्या असतील, या नवीन योजना शेतकरी बांधवांपर्यंत जाणं, त्यांना वेळोवेळी दुधाच्या क्वालिटीबद्दल समजावून सांगणे, दुधाचे दर हे अतिशय चांगल्या पद्धतीने शेतकरी बांधवांना मिळाले पाहिजे, यासाठी आम्ही या महाराष्ट्र राज्याचे आम्ही सर्व शेतकऱ्यांचे मुलं म्हणून आम्ही या ही शेतकरी संघटनेची सेवा असोसिएशन प्रक्रिया उद्योगाची आम्ही स्थापना केलेली आहे. आणि आमची ही आज दुसरी सर्वसाधारण वार्षिक सभा आमच्या संघटनेची होती आणि ही एकमेव आमची जी या महाराष्ट्राची ही रजिस्टर्ड एकमेव संघटना आमची ही संघटना आहे.
शेतकरी दूध प्रक्रिया सेवा असोसिएशनचा हा निर्णय राज्यामध्ये दूध संकलन प्रक्रियेमध्ये मोठा बदल घडवून आणणार असल्याची अपेक्षा आहे. संजय परमार, nashik news, Nashik.